मैत्रिणींनो, आपण आज बनवणार आहोत मिक्स पापड. तर त्यासाठी मी अर्धा किलो मुगाची डाळ आणि अर्धा किलो उडदाची डाळ घेतली. तर ह्या डाळी ज्या आहेत माझ्या घरच्या आहेत, त्यामुळे त्याला पुसण्याची वगैरे काही आवश्यकता नाही, स्वच्छ डाळी आहेत. आणि ज्यावेळेस मी डब्यामध्ये भरते त्यावेळेस स्वच्छ करून भरते, त्यामुळे त्याला स्वच्छ करण्याची काही गरज नाही आहे. तर ह्या अर्धा अर्धा किलो तुम्हाला हवं तसं प्रमाण तुम्ही घेऊ शकता. मी अर्धा किलो मूग आणि अर्धा किलो उडदाची घेऊन दळून आणलेले आहेत. तर त्यासाठी मी एक तांब्याभर पाणी आणि एक रामबंधू पापड मसाला शंभर ग्रॅम, एक किलोच्या प्रमाणातच आहे, तर शंभर ग्रॅम रामबंधू पापड मसाला घेतलेला आहे. त्यासाठी मी आता पाणी गरम करून त्यामध्ये पापड मसाला जो आहे तो मिक्स करते आणि मिक्स करून आपण तो ग गरम करून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होतं, पापड नरम होतो आणि चवीला पण छान लागतो. मसाला जो आहे तो पाण्यामध्ये चांगला मुरला ना तर तो खुसखुशीत होतात, त्याच्यातले मसाले जे आहे ते मुरतात पाण्यामध्ये चांगले आणि पापड खुसखुशीत होतो. तर याप्रमाणे मी आता मसाला पाण्यामध्ये मिक्स करून घेते आणि पाणी गरम करून घेते. आणि गरम झाल्यावर थंड करायचं आणि नंतर पीठ भिजवायचं. तर याप्रमाणे मी पाणी गरम करून घेतलेलं आहे आणि पाणी थंड झाले की आपण पीठ भिजवायला घेऊ. हे हे पाणी माझं थंड झालेलं आहे मसाल्याचं आणि हे एक किलो मी दळून आणलेलं आहे. अर्धा किलो मुगाची डाळ आणि अर्धा किलो उडदाची डाळ. तुम्हाला हवं तसं तुम्ही प्रमाण घेऊ शकता, नुसतं उडदाचंही घेऊ शकता, नुसतं मुगाच्या डाळीचंही घेऊ शकता. आणि मुगाची डाळ असली ना तर चवीला पापड छान लागतो. तर कोणाला फक्त उडदाचे आवडतात, कोणाला मुगाचे आवडतात, कोणाला मिक्स आवडतात, प्रत्येकाची आवड ही वेगळी आहे. तर याप्रमाणे मी दोन्ही डाळी समप्रमाणात घेऊन दळून आणलेलं आहे आणि आता हे पाणी माझं थंड झालेलं आहे. मी आता पीठ भिजून ठेवते आणि पापड करायला दोन ते तीन तास पीठ भिजलं की पापड छान होतो, करलही कलरही अगदी फ्रेश राहतो. आणि सकाळी लवकर पीठ भिजवलं म्हणजे दोन तीन तासात आपले बाकीचे दिनक्रमाचे जे कामं आहेत ते आवरतात आणि नंतर आपण पापड करू शकतो. तर आपल्या सवडीनुसार आपण बनवायचे. तर हे मी पीठ भिजून ठेवलेलं आहे मैत्रिणींनो आणि हे पीठ भिजेपर्यंत माझे डेलीचे जे काम आहे ते मी आवरून घेते. तर हे बघा, याप्रमाणे मी घट्ट पीठ भिजवलेलं आहे आणि दोन तीन तासात ते छान मुरतं आणि दोन तीन तासाच्या नंतर मी पापड लाटायला घेते. हे बघा, मी ह्या प्रमा बाजूला ठेवून दिला आणि मग आता माझे मी रोजचे कामं आवरून आता पाट्यावर मी ठेचून घेते पीठ. तुमच्याकडे जर वरवंटा पाटा नसला तर तुम्ही दोन्ही हाताने पिळून पिळून पण घेऊ शकता. माझ्याकडे वरवंटा पाटा आहे आणि मला ती सवय झालेली मैत्रिणींनो वरवंट्या पाट्याची, आणि त्या पा पीठ छान कुटल्या जातं. लोखंडी जर खलबत्ता असला त्याच्यामध्ये पीठ छान कुटल्या जातं. तर याप्रमाणे मी पीठ कुटून घेते. कुटला की पापड लांबतो छान, लाटायला सोपी जातात. याप्रमाणे मी पीठ कुटून घेते थोडासा तेलाचा हात लावून. आणि खूप छान झालं मैत्रिणींनो पीठ, हे बघा, बघू शकता तुम्ही. आणि कुठलंही काम मैत्रिणींनो कष्टाचंच असतं, थोडेफार कष्ट केल्याशिवाय तर मिळतच नाही. हे बघा पापड अगदी पापड पीठ अगदी नरम झालेलं आहे. याप्रमाणे मी आता त्याच्या लाट्या पाडून घेते, सुरीनं लाट्या पाडते. आणि एक किलोचे पापड एक दिवसभरामध्ये आपण लाटू शकतो मैत्रिणींनो. आणि स्वतःला ते स्वतः केल्याचा आनंदही मिळतो आणि आपल्याला हवी तशी साईज हवी तशा प्रमाणात आपण करू शकतो. आणि प्रत्येक गृहिणीने मैत्रिणींनो हे घरचे कामं जे आहे उन्हाळी उन्हाळी कामं हे घरी केलेले कसं तो आनंदाचा भाग आहे आपल्या. आणि गृहिणी ही कसं अन्नपूर्णेचं रूप आहे. या प्रमाणात मी लाट्या पाडून घेतल्या. हे बघा मैत्रिणींनो, मी आता पापड लाटून घेते. तर मी आधी थोडासा तेलाचा हात लावते मैत्रिणींनो, आणि त्यामुळे काय होतं चिटकत नाही. आणि नंतर एक हात पिठाचा लावला की पापड छान होतो, लाटला जातो आणि चिटकत पण नाही खाली. नुसते तेलाने पोळपाटाला चिटकतो आणि नुसत्या पिठानेही पापड खाली चिटकतो. थोडासा तेलाचा हात लावायचा, खूप पण जास्त नाही लावायचा आणि पीठ पण थोडंच लावावं लागतं, खूप जास्त नाही लावायचं. तर याप्रमाणे मी हे पापड लाटून घेते. आणि पूर्ण पापड लाटायचे झाले मैत्रिणींनो की आपलं सकाळच्या सूर्यप्रकाशात अगदी एक तासात पापड छान सुकून जातात, कारण पापड पा पतले असतात. सकाळी एक तास सूर्यप्रकाशात ठेवायचे आणि डब्यात भरून ठेवायचे.
तर ह्या बघा किती छान पापड झालेला आहे, अगदी पातळ आणि स्वतः केल्याचा आनंदही मिळतो. छान ला आपल्याला साईज पाहिजे त्या साईजमध्ये आपण बनवू शकतो. हे बघा मैत्रिणींनो, आता ह्याप्रमाणे मी सर्व पापड हे लाटून घेणार आहे. तर मला <clears throat> माझी रेसिपी तुम्हाला पापडाची कशी वाटली तर मला कमेंट करा. आणि माझं नवीन चॅनल आहे मैत्रिणींनो, Vishwa Kitchen. तर Vishwa Kitchen या यूट्यूब चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. हे बघा, याप्रमाणे मी पापड लाटून घेत आहे. आणि सर्व पापड लाटून एक एक तासभर उन्हामध्ये सुकवायचे. तर हे बघा, माझे पापड लाटून आणि सुकून झालेले आहेत आणि मी तुम्हाला पापड तळून दाखवते. तर हे बघा, छान फुगतात पण पापड आणि चवीलाही छान लागतात. हे बघा, याप्रमाणे मी सर्व पापड बनवून घेतलेले आहे. हे बघा मैत्रिणींनो, किती छान पापड झालेत आपले. याप्रमाणे सर्व पापड आपण बनवून घेतलेले आहे आणि हे मी तुम्हाला तळून दाखवलेले आहे. एकदम खुसखुशीत आणि चवीला पण छान झाले. तर हे बघा मैत्रिणींनो, सर्व पापड मी तळून घेतलेले आहे आणि हे बघा एकदम खुसखुशीत झालेले आहेत, बघू शकता तुम्ही. तर याप्रमाणे या रेसिपीप्रमाणे पापड एकदा नक्की करून बघा.